नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय रिसोड, जिल्हा वाशिम. आज या व्हिडिओमधून आपण बी ए भागकरिता सत्र एकसाठी असलेल्या कवितांमधील नारायण सुर्वे यांचे कठीण होत आहे ही कविता आपण इथे आता अभ्यासूयात. या कवितेमधून काय केलेलं आहे, ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेविषयीचं राजकीय सामाजिक जी व्यवस्था आहे या व्यवस्थेविषयीचं एक काय म्हणता येईल त्याला आपण, या व्यवस्थेविषयी असणारा एक रोष किंवा या व्यवस्थेविषयीची असणारी असमाधानाची एक भावना या असणाऱ्या कवितेमधून व्यक्त केलेली आहे. कवितेचं नावच आहे कठीण होत आहे. इथं जर सोपं होत आहे असं असतं तर, पण नाही, कठीण होत आहे असा जो शब्द इथे वापरलेला आहे, जे नाव जे शीर्षक दिलेलं आहे त्याच्यामागचं कारण काय असावं? इथली जी व्यवस्था आहे ही व्यवस्था काही योग्यरित्या चालत नाही आहे, पद्धतशीर नाही आहे, पोषक नाही आहे, समाधानकारक नाही आहे आणि म्हणूनच अशा या व्यवस्थेच्या बद्दल या कवितेमधला जो कवितेमधला मी आहे तो मी आपलं मत इथे व्यक्त करताना दिसतोय. छोटेखानी असणारी ही कविता सामाजिक राजकीय आशय व्यक्त करणारी ही कविता, आठ ओळीची ही रचना आणि असणाऱ्या या अशा या आठ ओळीच्या रचनेच्या कवितेमधला जो कवितागत म्हणजे कवितेमधला जो मी आहे त्या मीच मनोगत या कवितेमध्ये व्यक्त होताना आपणास दिसून येत आहे. आता या कवितेमधला जो मी आहे तो तो त्याच्या मनात जे आहे या सामाजिक व्यवस्थेबद्दलचं मत, त्याला एक या सामाजिक व्यवस्थेबद्दल त्याला संशय येतो आहे आणि तो संशय आणि मग त्यावर त्याची जी काही भाव प्रतिक्रिया त्याच्या मनामध्ये या व्यवस्थेला पाहून जो भाव येतो आहे त्या भावातली प्रतिक्रिया या कवितेमधनं तो व्यक्त करतो आहे. या कवितेमधला कवितेमधलं प्रत्येक चरण यामध्ये पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन भाग आहेत. एक हा डावीकडचा भाग, दुसरा उजवीकडचा, ज्याला पूर्वार्ध आणि दुसऱ्याला उत्तरार्ध असं म्हटलेलं आहे. तर हा जो पूर्वार्ध आहे तर त्यामध्ये काय केलेलं आहे की सामाजिक जी व्यवस्था आहे तिच्याविषयीचं असमाधान व्यक्त केलेलं आहे.
अशी एक ओळ विधान आहे, वाक्य आहे. आणि मग असं हे विधान रचून त्यानंतर हा जो उत्तरार्ध आहे त्या उत्तरार्धामध्ये एक शब्द टाकला, कुठला? कठीण होत आहे, कठीण होत आहे. या वाक्यबंधाने ही रचना आपल्याला बांधलेली दिसून येते. या सगळ्या कवितेमध्ये कठीण होत आहे हे जे वाक्य आहे या वाक्याची सतत पुनरावृत्ती आपल्याला होताना दिसते आहे आणि ही जी पुनरावृत्ती होते आहे या पुनरावृत्तीमुळे आपणास त्या कवितेचा आशय जो आहे तो अधिक टोकदारपणाने व्यक्त झालेला दिसून येत आहे. स्वतःला धीर देणं, आवरणं, थोपटणं, तडजोडीत जगणं हेच त्याला सगळं इथं या समाजव्यवस्थेमध्ये अगदी कठीण होऊन जात आहे. एका अर्थानं हे जे असं जगणं आहे ना अस्तित्वहीन, तर हे अस्तित्वहीन जगणं अशा या कठीण परिस्थितीमध्ये जगताना मग जे असं जगणं जगत असताना मग कोठारात काडी न पडेल हमी देणे कठीण होत आहे असं तो म्हणतोय. याचा अर्थ असा की या व्यवस्थेच्या विरुद्ध तो बंड करतो आहे, द्रोह करतो आहे. त्या बंडाची, त्या द्रोहाची जाणीव आपल्याला शेवटच्या ओळीमध्ये होताना दिसते. एका अर्थानं जी तडजोड आहे जगण्यामधली, तर त्या तडजोडीच्या जगण्याच्या विरुद्ध एक जाण असते बंडाची, बंड करायच्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, तर ती जाण आपल्याला या कवितेमधून व्यक्त होताना दिसते आहे. कठीण होत आहे मग नुसतं कठीण होत आहे म्हणून चालणार नाही, तर त्या विरुद्ध काय करावं लागेल, बंड जे आहे की नाही ते बंड आपल्याला उभारावं लागेल. असा या कवितेमधला जो मी इथे सांगतो आहे. आपण कवितेच्या ओळी आणि त्याचं विश्लेषण ते आपण बघूयात की दररोज स्वतःला धीर देत जगणे कठीण होत आहे. धीरानं जगावं लागणार क्षणोक्षणी, रोजच्या रोज, दररोजच्या दररोज, आणि हा धीर देत पुढं जात राहणं, जगणं हे जरासं अवघड व्हायला लागलेलं आहे असं तो म्हणतो आहे. तर धीर देत जगणं का जगावं लागतंय असं, तर इथली जी समाजव्यवस्था आहे या समाजव्यवस्थेमधलं लोकांचं जे जगणं आहे ते त्रास देणार आहे, विधायक मार्गानं नाही, योग्य मार्गानं नाही, चांगल्या मार्गानं नाही. आणि म्हणूनच अशामध्ये स्वतःला धीर देत जगत जगत राहणं थोडं कठीण होत आहे. राजकीय जीवन जर पाहायला गेलो तर राजकीय जीवनामधले आपण पाहतोय तिथे जे काय चालतं ते सगळं आपण ऐकतो आहे, आणि अशामध्ये सुद्धा सामान्य माणसाला मीला जगणं सुद्धा कठीण होत आहे असा तो अर्थ म्हणतो आहे. आता अशा व्यवस्थेमध्ये किती आवरावे आपणच आपणाला. ठीक आहे बा, आपल्या बाजूला असा अन्याय होतो आहे, सगळं काही गैरमार्गाने चाललेलं आहे, अशांततामय सगळं चाललेलं आहे, आणि अशामध्ये किंवा शोषक शोषित इथे दिसत आहेत आणि अशामध्ये आपण ते पाहायचं आणि स्वतःला आवरायचं, काहीच नाही करायचं. मग हे असं किती दिवस किती दिवस आपणच आपणाला आवरायचं, असं आवरणंसुद्धा कठीण होत आहे. भोकांड पसरणाऱ्या मनास थोपटीत झोपवून येतो. मन आहे, मन ते बोलत आहे, खूप काही मांडत आहे, सांगावं असं वाटतं आहे, पण अशाच मनाला थोपटीत थांब, तू शांत राहा, आणि त्याच मनाला थोपटावत झोपवून मी येतो आहे. मनामध्ये वाटतंय काहीतरी काहीतरी करावं, पण त्या मनाला मी शांत करून आता ठेवतो आहे, असं जगतो आहे. भुसा भरलेले भोत दिसूनही थांबणे कठीण आहे. भुसा भरलेलं भोत या समाजव्यवस्थेमध्ये आपण पाहतो की चांगलं बाजूला सरायचं, खोटंच जास्त दिसतं आहे, भुसा भरलेला आहे, ते अयोग्य आहे, तेच चालतंय, तेच जास्त दिसतंय आणि ते काय थांबत नाही. ते थांबायला पाहिजेत पण ते थांबत नाही. आणि हे सगळं पाहून जगणंच आता कठीण व्हायला लागते. किती दिवस आणि हे जगत असताना मग तडजोडीत जगायचं, होऊ द्या, आज ठीक होईल, उद्या ठीक होईल, आणि हे असं आपल्या बाजूला जे चाललंय ते उद्या कमी होईल, आज तडजोड करू, असं तडजोड करत जीवन जगावं. ते जगतोय पण पण मात्र असं दररोजच तडजोड तडजोड करत जगायचं म्हणजे फार अवघड आहे, फार कठीण आहे. इथे तडजोड चालणारच नाही असा विचार मनामध्ये आता शेवटच्या ओळीमध्ये येताना आपल्याला या मीच्या दिसतोय की आपले अस्तित्व असूनही नाकारणे. काहीच अस्तित्व नाही का आपल्याला, काहीच किंमत नाही का? आहे ना, तर मग आपणच ती किंमत करायची नाही, आपणच ते नाकारायचं आणि तसं जीवन जगायचं मूल्यहीन. अवघड आहे असं जगणे, अवघड आहे असं जगणे आता कठीण होत आहे. समजून समजावतो, समजावूनही नच मानलो, कोठारात काडी न पडेल हमी देणे कठीण होत आहे. आता इथपर्यंत तडजोड करत गेलो, समजून घेतलं, समजावून पाहिलं, पण एवढं समजावून सुद्धा आता नच मानलो, म्हणजे ते समजावून समजून मान मानलंच नाही, आता ते अमान्य आहे. समजावून समजून आता बस झालं, खूप झालं, आता काय होणार? तर आता मात्र या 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 अशा व्यवस्थेसोबत जगणं आता शक्य नाही आहे. मग आता इथं काय होणार? तर कोठारात काडी न पडेल हमी देणे कठीण आहे. काडी न पडणं, काडी न पडेल, हमी देणे कठीण होत आहे. म्हणजे आता ही जी व्यवस्था आहे किंवा हे जे कोठार म्हटलं आपण आत्तापर्यंत सगळं जे चाललेलं होतं ह्याच्यामध्ये काडी पडणारच नाही, म्हणजे याला कोणी आता संपवणारच नाही, याला कोणीतरी नस्तनाबूत करणारच नाही, अशी याची हमी आता नाही देता येत. आता कोणीतरी येईल आणि याला संपवेल, हे सगळं आता तो कुणीतरी येऊन नष्ट करेल. आणि असं ही सगळी एक आशावाद मांडणारी ही कविता. शेवटी तो म्हणतो की कठीण होत आहे. सगळ्या या अशा अवस्थेमध्ये जगणं, दोलायमान जगणं कठीण होत आहे, तडजोडीत जगणं कठीण होत आहे, मनाला आवर घालून जगणं कठीण होत आहे, आपलं अस्तित्व गहाण ठेवून जगणं हेही कठीण होत आहे. पण आता मात्र या सगळ्यामधून जगण्यासाठी मार्ग काढणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग कोठारात काढणं पडेल म्हणजे बंडाची एक भाषा, या विरुद्ध विद्रोहाची एक भाषा या कवितागत मीच्या तोंडी आपल्याला येताना दिसते आहे. नारायण सुर्वेची एक अतिशय सुंदर असणारी ही कविता आपण या ठिकाणी बघितली. या व्हिडिओमधून आपण कवितेचा सारांश किंवा आशय, जे अर्थसौंदर्य आहे तो उलगडून घेण्याचा प्रयत्न केला. आशा आहे निश्चितच आपणास ही कविता आशयही आवडलेला असावा. इथे आपण थांबूया.